महत्वाची बातमी पहा सतर्क भारत मार्शल टाइम्सवर. बार्शी शहर पोलिसांची आणखी एक धडाकेबाज कामगिरी. मित्रांनो, दिनांक 26 सप्टेंबर 2025 सायंकाळी 6:30 वाजताचा सुमार. विलास सुरवासे दर्शनासाठी भगवंत मंदिरात गेले होते. घरात कोणी नसल्याची चाहूल लागताच एका चोरट्याने उघड्या दारातून प्रवेश केला, तिजोरी फोडली आणि तब्बल 3,35,000च्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी करून फरार झाला. फिर्यादी थेट धावले पोलीस स्टेशनमध्ये. गुन्हा क्रमांक 786/2025 दाखल झाला. तपासाची सूत्रे हाती पडली पोहेका साठे यांच्याकडे आणि इथूनच सुरू झाला अतिवेगवान पाठलाग. पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम टीम अलर्ट. शहरभरातील सीसीटीव्ही फुटेज खंगाळले गेले. संशयिताची ओळख पटली आणि मग काय, फक्त 3 तासांत आरोपी नागेश राजू बगाडे रिंग रोडवरून मुद्देमालासह ताब्यात. ही कारवाई शक्य झाली पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रियत यावलकर, उपविभागीय अधिकारी अशोक सायकर यांच्या नेतृत्वाखाली. तर उमाकांत कुंजीर, अजित वरपे आणि संपूर्ण पथकाने बजावली अतुलनीय भूमिका. हा फक्त तपास नाही, हा इशारा आहे गुन्हेगारांसाठी. बार्शी पोलीस तत्पर आहेत, सजग आहेत आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी कटिबद्ध आहेत. एक विनंती, घरातून बाहेर पडताना दारं नीट लॉक करा आणि परिसरात कुणी संशयास्पद व्यक्ती दिसल्यास लगेचच 100 किंवा 112वर फोन करा. तुमचा एक फोन गुन्ह्याला अटकाव करू शकतो. आपण पाहतात सतर्क भारत Marshal Times, Pune.